मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात उमेदवारी जाहीर करणं महाविकास आघाडीसाठी डोकेदुखी ठरणार आहे असं बोललं जात आहे. कारण जागा वाटपापूर्वी Uddhav Thackeray यांनी Amol Krtikar यांच्या नावाची घोषणा केली. मात्र यावरून Congress चे नेते Sanjay Nirupam यांनी टीकास्त्र डागलंय. Amol Krtikar यांच्याच उमेदवारीवर त्यांनी आक्षेप घेतलेला आहे.
अरे ये ना असं इकडे. एका निष्ठेने एका निष्ठेने आणि जिद्दीने जिंका जिंकणारच.
तो गरीब मजदूरों की खिचड़ी या मुफ्त खाने में कमीशन खाने वाले व्यक्ति को आप इतना जिद करके उम्मीदवार क्यों बना रहे हैं?
जागा वाटपापूर्वी Uddhav Thackeray यांनी राजकीय डाव टाकत मुंबईत पहिला उमेदवार जाहीर केला. भर सभेत मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघासाठी अमोल कीर्तीकरांच्या नावाची घोषणा केली. मात्र यामुळे महाविकास आघाडीत वादाची ठिणगी पडली आहे. कारण अमोल कीर्तीकरांच्या उमेदवारीवर Congress नेते Sanjay निरुपमांनी आक्षेप घेतलाय. उरल्या सुरलेल्या शिवसेनेच्या प्रमुखांनी उत्तर पश्चिम मुंबई लोकसभेसाठी मविआचा उमेदवार घोषित केला. जागा वाटप झालेलं नसताना देखील उमेदवारी जाहीर करणं हे आघाडी धर्माचं उल्लंघन नाही का? Congress ला कमी लेखण्यासाठी जाणीवपूर्वक ही गोष्ट केली जात आहे का? शिवसेनेच्या वतीने ज्या उमेदवाराच्या नावाची घोषणा केली तो खिचडी घोटाळ्यातील घोटाळेबाज आहे. त्याने खिचडी पुरवठादाराकडून चेकद्वारे लाच घेतली आहे. अशा घोटाळेबाज उमेदवाराचा Congress आणि शिवसेनेचे कार्यकर्ते प्रचार करणार का?
असं इकडे. एका निष्ठेने एका निष्ठेने आणि जिद्दीने जिंका जिंकणारच या निष्ठेने अमोल लढतोय. अमोलच्या पाठीकडे सुद्धा चौकशीचा शुक्लकाष्ट लावण्याचा प्रयत्न चालूच आहे. पण मी त्या सगळ्यांना सांगतोय की सगळे दिवस सारखे नसतात.
जितना यहाँ के सांसद या खासदार महोदय नहीं घूमे उनसे ज्यादा मैं लोगों के संपर्क में हूं। और ऐसे में ऐसे में बगैर कुछ बातचीत किए, बगैर लोगों से चर्चा किए, बगैर लोगों को कॉन्फिडेंस में लिए इस प्रकार की घोषणा आपत्तिजनक है। और वो ऑलरेडी ईडी घोटाले, ईडी की छानबीन में, ईडी की जांच में पकड़े गए हैं। और वो घोटाला क्या भाई? खिचड़ी घोटाला। तो गरीब मजदूरों की खिचड़ी या मुफ्त खाने में कमीशन खाने वाले व्यक्ति को आप इतना जिद करके उम्मीदवार क्यों बना रहे हैं?
उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ सलग दोन टर्म शिवसेनेच्या ताब्यात आहे. मात्र शिवसेनेत फूट पडल्यानंतर विद्यमान खासदार गजानन कीर्तीकर एकनाथ शिंदेंसोबत गेले. ठाकरेंच्या शिवसेनेनं राजकीय डावपेच टाकत गजानन कीर्तीकर यांच्या मुलाला उमेदवारी दिली. त्यामुळे पितृकर्तव्य म्हणून गजानन कीर्तीकर निवडणूक लढवणार नसल्याचं समजतंय. गजानन कीर्तीकरांनी नकार दिल्यास शिंदेंच्या शिवसेनेकडे दुसरा तुल्यबळ उमेदवार नाहीये.
त्यामुळे उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघ जागा वाटपात भाजपाकडे जाण्याची शक्यता आहे. ठाकरेंनी अमोल कीर्तीकरांना उमेदवारी दिल्यानं नाराज Sanjay Nirupam Congress सोडणार असल्याची चर्चा. Sanjay Nirupam भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवण्यास इच्छुक. Sanjay Nirupam हे देवेंद्र फडणवीसांच्या संपर्कात असल्याची माहिती आहे. भाजपाकडून सध्या Sanjay Nirupam हे वेटिंगवर आहेत. अजून तरी त्यांना ग्रीन सिग्नल काही मिळालेला नाहीये.
मी कुठेही जाणार नाही. मी Congress मध्ये आहे और Congress च्या आमचं जो नेतृत्व आहे त्यांच्याकडून मी ही फरियाद करतो. कुठेही मी जात नाही. हा एक चुकीचा प्रचार चालू आहे की Sanjay Nirupam यांच्या वाटेवर, यांच्या वाटेवर, कुठल्याही वाटेवर नाही, मी Congress मध्ये आहे.
उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघात सध्या भाजप ठाकरेंच्या शिवसेनेचे पन्नास पन्नास टक्के वर्चस्व दिसून येतं. मात्र शिवसेनेमध्ये झालेल्या फुटीमुळे ठाकरेंच्या शिवसेनेच्या मतांवर काही प्रमाणात परिणाम होऊ शकतो. उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात उत्तर भारतीयांचं वर्चस्व दिसून येतं. त्यामुळे हीच संधी साधून भाजपानं या मतदारसंघावर आपलं लक्ष केंद्रित केलंय. गोरेगाव विद्या ठाकूर, वर्सोवा भारती लवेकर, अंधेरी पश्चिम अमित साटम हे तीन विधानसभा मतदारसंघ भाजपाकडे आहेत. तर जोगेश्वरी रवींद्र वायकर, दिंडोशी सुनील प्रभू आणि अंधेरी पूर्वमध्ये ऋतुजा लटके हे तीन विधानसभा मतदारसंघ ठाकरेंच्या शिवसेनेकडे आहे.
जी काही जबाबदारी माझ्यावरती टाकली ती व्यवस्थितरित्या पुढे घेऊन जाण्यासाठी मी सर्व शिवसैनिकांच्या बरोबरीने प्रयत्न करीन.
तुमचे वडील माजी खासदार आहेत, विद्यमान खासदार आहेत आणि ते आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये आहेत. तर कशी लढत होईल इथे एकंदरीत?
ते जरी खासदार असले तरी त्यांनी एक वेगळा राजकीय निर्णय घेतलेला आहे, माझा राजकीय निर्णय वेगळा आहे. त्यामुळे माझ्या राजकीय निर्णयाच्या बरोबर मी जाईन एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो.
ठाकरेंच्या शिवसेनेनं अमोल कीर्तीकरांना उमेदवारी देत पहिला डाव टाकलाय. भाजपाकडून विनोद तावडेंसह आमदार विद्या ठाकूरांच्या पतीचं नाव चर्चेत आलंय. त्यातच मविआत असूनही ठाकरेंना टार्गेट करणारे Sanjay Nirupam हे देखील भाजपासाठी ऑप्शन आहेत. त्यामुळे आता महायुतीकडून येथे कुणाला उमेदवारी मिळणार हे बघणं महत्त्वाचं असेल. अजय मानेसह विक्रांत शिंदे, pudhari news.